हॅलो नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग गावचा ब्लॉग आहे. आणि बोलण्याआधी तुम्ही सगळ्यांनी एक छोटीशी क्लिप आधी बघून घ्या.
हां, त्यात बस, लांब ना, लांब ना. ए बस, हा, वाफ लांब. हां बस. हां हां
घालून काय हे करते का?
हां हां बस.
चला घरी.
चला.
आता घर कुठं आहे या? कुठं भेटत?
ही जी छोटीशी क्लिप तुम्ही पाहिलीत ती माझ्या गावच्या घरची आहे आणि हे काही सीन्स आहेत गावच्या शेतातले. आज आपण गावच्या गोष्टी बोलणार आहोत. पण मी गावी गेलेली नाहीये कारण ऋतुयाच्या एक्झाम्स चालू आहेत. पण माझे मम्मी पप्पा, भाऊ, वहिनी सगळे गावी गेलेत कारण सध्या ज्वारी काढायची चालू आहे. मला शेतातलं जास्त काही माहीत नाही, पण माझ्या पप्पांना आणि घरच्यांना खूप शेतीची आवड आहे आणि माझे पप्पा आता रिटायरमेंट नंतर त्यांची ती आवड पूर्ण करतायत. सो हे सगळे लोक पण गेले होते सुट्टी एन्जॉय करायला. आमचं गाव खूप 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 सुंदर आहे आणि माझ्या पप्पांचंही खूप मोठं घर आहे गावी, जे आता लॉकडाऊनमध्ये बांधलंय. आणि इकडे माझ्या सासूबाईंनी खूप मोठं घर बांधलंय, त्यामुळे राहण्याची आणि सगळी उत्तम सोय आहे. पण त्याच सोबत ह्या आठवणी खूप आहेत, जसं की हे शेतात आता चालू आहे ज्वारी काढायचा प्रोग्राम. तर काढणं आणि ते सगळं आता पूर्ण होईपर्यंत मम्मी पप्पा तर गावीच थांबणार आहेत, ते झाल्यानंतरच येतील. पण भाऊ आणि त्याची फॅमिली पण गेलेत, ते लोक पण तिथल्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतायत. खरं तर आम्हालाही जायचं होतं, पण परीक्षा, स्कूल, जॉब ह्या सगळ्या गोष्टींमुळे जाणं नाही शक्य झालं. पण जेव्हा त्यांनी मला हे व्हिडिओज पाठवले तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी ते एडिट केले आणि म्हटलं छोटासा पाच मिनिटाचा का होईना पण गावच्या या गोष्टींवर व्हिडिओ बनवला पाहिजे. हे शेत आहे, शेतात ज्वारीची ही पिकं आहेत ज्यांचं आता जे काही पुढे काढण्याचं वगैरे काम चालू आहे. माझे मम्मी पप्पा आणि सगळे म्हणजे काढायला माणसं आहेत, पण पप्पांना खूप आवड आहे त्यामुळे ते लोक सुद्धा करतातच ही सगळी कामं. हा जो बॅकग्राऊंडला तुम्ही सनसेट बघताय संध्याकाळचा, असं मुंबईत बघणं तर शक्यच नाहीये. आणि किती सुंदर दिसतंय हे शेत आणि त्याच्यामध्ये जे काही बॅकग्राऊंडला मस्त दृश्य दिसतंय. हे सगळं फक्त आणि फक्त गावीच एन्जॉय करता येतं आपल्याला. आणि हे सगळं आम्ही आमच्या लहानपणी खूप एन्जॉय केलंय. मी प्रत्येक वर्षी सुट्टीला दोन दोन महिने आम्ही गावी राहिलेलो आहे. खूप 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 मजा केली आहे. स्पेशली आमच्या जुन्या घरी, तिथल्या आठवणी खूप आहेत.
म्हणजे मी जेव्हा पण गावी जाईन तिथला मी नक्की ब्लॉग करेन, आमच्या जुन्या घरचा पण आणि जे नवीन घर आहे तिथला पण. नवीन घर पण खूप छान आहे, पण जिथे आमचं बालपण गेलं ते जुनं घर खूप सुंदर आहे आणि अजूनही तिथल्या आठवणी तशाच आहेत आणि त्या खूप गोड आहेत. त्यामुळे तुम्ही सगळे आपल्या आपल्या जेव्हा गावी जात असाल तेव्हा तुम्हाला काय फील होत असेल हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं हे छोटंसं व्हिडिओमधून मी शेअर केलेलं गाव तुम्हाला कसं वाटतंय हे पण मला नक्की सांगा. शेतातच आमचं घर आहे, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्याची खूप आवडही आहे आणि सवयही आहे. कसं वाटलं तुम्हाला हे शेत आणि इथली सगळ्या मी काही जी दृश्य दाखवली ती, आणि मी याच्यावरती मोठा ब्लॉग केला पाहिजे का, माझं गावचं घर, शेत हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करू का, याबद्दल मला नक्की कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ एवढाच आहे. हा रस्ता आहे माझ्या घराकडे जाणारा आणि मग संध्याकाळी सगळे घरी पोहोचले. आजचा ब्लॉग एवढाच आहे. तुम्हाला काहीही आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.